मी शुभांगी पवार, राजापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित मी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे स्वाभिमानी तारा. सह्याद्रीच्या कणाकणातील धगधगता लाव्हा, सह्याद्रीच्या कणाकणातील धगधगता लाव्हा, पुरंदरच्या माथ्यावरती जन्मास आला छावा. नाव तयाचे शंभूराजे, नाव तयाचे शंभूराजे, पोलादी देह अन सुंदर होता मुखडा, जिजामातेच्या काळजाचा होता शंभूराजा तुकडा. पराक्रमी योद्धा रण धुरंधर अशी त्यांची ख्याती, शिवरायांच्या छाव्याची साऱ्या जगात महती. युद्धनीतीचे तंत्र होते गनिमी कावा, असा होता माझ्या शिवरायांचा छावा. राजकारणातही होती कर्तव्याची जाण, राजकारणातही होती कर्तव्याची जाण, पर स्त्रीला दिला त्यांनी माते समान सन्मान. संघर्षातल्या दुनियेतला न आटणारा झरा, संघर्षातल्या दुनियेतला न आटणारा झरा, सईबाईचा होता तो अस्सल हिरा. मराठी साम्राज्याचा केला ज्यांनी विस्तार, मराठी साम्राज्याचा केला ज्यांनी विस्तार, तो शिवरायांचा छावा लई होता तडफदार. वाऱ्याच्या वेगाने चालवली तलवारीची पाती, वाऱ्याच्या वेगाने चालवली तलवारीची पाती, कितीदा भिजली त्यांच्या रक्ताने माती. किती संकट आली, किती संकट आली तरी नाही घेतली माघार, कधीच नाही झाले शत्रू पुढं लाचार. मृत्यू समोर असूनही झुकली नाही मान, मृत्यू समोर असूनही झुकली नाही मान, अशा माझ्या राजाचा वाटे आम्हा अभिमान. धर्मरक्षणासाठी केलं जीवाचं रान, धर्मरक्षणासाठी केलं जीवाचं रान, प्रसंगी दिलं स्वतःच्या जीवाचं बलिदान. मानव जातीच्या कल्याणाचा विचार ज्यांनी केला, मानव जातीच्या कल्याणाचा विचार ज्यांनी केला, तोच माझा शंभू राजा क्रूर नियतीनं नेला, तोच माझा शंभू राजा क्रूर नियतीनं नेला. किती वर्णावी माझ्या शिवशंभूची गाथा, किती वर्णावी माझ्या शिवशंभूची गाथा, आजही झुकतो माझा त्यांच्या समोर माथा, आजही झुकतो माझा त्यांच्या समोर माथा. हिंदूंच्या हृदयातील स्वाभिमानी तारा, हिंदूंच्या हृदयातील स्वाभिमानी तारा, अशा माझ्या शंभूराजाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.